आम्ही तर एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीनं, की तुम्ही आदिवासी मुलांचं काय करायचं ठरवलेलं आहे? कारण आदिवासी मुलांच्या दृष्टिकोनातून पहिली भाषा, मातृभाषा जी आहे ते बिलोरी आहे, गोंडी आहे, मावची आहे, कोकणी आहे, पावरा आहे, कातकरी आहे, ठाकर आहे. ही जी भाषा आहे महादेव कोळ्यांची भाषा, ह्या ज्या भाषा आहेत या भाषा ह्या मातृभाषा आहेत. त्यातनं तो मुलगा पहिलीत येणार आणि तो मुलगा ती मुलगी पहिलीत आल्यानंतर त्या मातृभाषेच्या व्यतिरिक्त मराठी भाषा दुसरी भाषा म्हणून शिकणार, तिसरी भाषा इंग्रजी शिकणार, चौथी भाषा हिंदी शिकणार. चार चार भाषा तुम्ही लादणार आदिवासी मुलांवर. हा तर सरळ सरळ अन्याय आहे. आणि हा केवळ आदिवासी मुलांचा प्रश्न नाही, महाराष्ट्र असो किंवा भारत असो, हा जातीव्यवस्थेने बनलेला देश आहे. इथं आदिवासी आहेत, भटके विमुक्त आहेत, निरनिराळ्या प्रकारच्या जाती जमातींनी विखंडित झालेला हा देश आहे. आणि या देशामध्ये निरनिराळ्या प्रकारच्या भाषा आहेत, निर- विविध भाषा बोलल्या जातात.